Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
राहुल गांधी यांना संरक्षण दिलंच पाहिजे. राहुल गांधी यांना संरक्षण दिलंच पाहिजे.
काँग्रेसचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे विदेश दौऱ्यावर असताना त्यांनी आरक्षण व मुलाखत दिली. मात्र भाजपने त्या मुलाखतीचा विपर्यास केला असून राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. राहुल गांधी यांना देण्यात आलेल्या धमकीचा काँग्रेसच्या वतीने आज गांधी चमन या ठिकाणी निषेध नोंदवीत जोरदार घोषणाबाजी देण्यात आली. यावेळी आमदार कैलास गोरंट्याल, शेख महदूद, राजेंद्र राख, नारायण वाडेकर, दिनकर घेवंद्रे, फकीरा वाघ यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते विदेश दौऱ्यात असताना त्यांनी एक मुलाखत दिली आणि मुलाखत कोणत्या समाजा किंवा धर्माला अपमान अपमानवत अपमानवत असं दिलेलं नाही आहे. पण त्यांच्या त्या वक्तव्याला भारतीय जनता पार्टीने तोडून मरोडून काही विशिष्ट समाजासमोर ते दाखवलेलं आहे आणि त्यामुळं ते एक मारवा म्हणून आहे, तो आमदार आहे की खासदार आहे माहीत नाही, मला वाटतं खासदार आहे, आमदार आहे, ते राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी दिलं. त्याच्या निषेधासाठी आम्ही इथं हा मोर्चा आयोजित केला आहे. राहुल गांधी यांना झेड प्लस सुरक्षा दिली पाहिजे आणि राहुल गांधी यांना कोणत्याही प्रकारचा जर हल्ला झाला तर हा देश गप्प बसणार नाही. निश्चितही भारतीय जनता पार्टीने आणि तो मारवा जो याबद्दल काही बोला बोलत असेल त्याचा आम्ही निषेध करतोय आणि त्याबद्दल आम्ही हा आंदोलन केलेलं आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.